बुलढाण्यातील पारखेड फाट्यावर मोठी कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं गुटख्यानं भरलेला कंटेनर पकडत तब्बल 50,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. ही कारवाई पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे नांदुरा खामगाव रोडवर पारखेड फाट्यावर सापळा रचण्यात आला आणि गुजरातमधून खामगावकडे जाणारा कंटेनर थांबवून तपासणी करण्यात आली. तपासात समोर आलं की कंटेनरमध्ये तब्बल 25,35,000 रुपयांचा गुटखा लपवून ठेवण्यात आला होता, तर एकूण जप्तीची रक्कम 50,35,000 इतकी आहे. या कारवाईत कंटेनर चालक रामराज दुल्हारे, वय 48, राहणार फतेपूर, उत्तर प्रदेश याला अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात त्याच्या विरुद्ध भारतीय दंडसंहितेच्या कलमासह अन्न सुरक्षा मानके कायदा 2006 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास खामगाव पोलीस करत आहेत. रायपूर गावात एकता ग्रुपतर्फे ईद मिलादुन्नबी स.अ. दिनानिमित्त एक वेगळा उपक्रम राबवण्यात आला. धार्मिक उत्सव साजरा करण्याबरोबरच पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत गावातील विविध शाळा, पोलीस स्टेशन, आरोग्य केंद्र, कब्रस्तान आणि दर्गा ईदगाह परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. या कार्यक्रमाची सुरुवात रायपूर पोलीस स्टेशनचे नवनियुक्त ठाणेदार निलेश सोळंकी यांच्या हस्ते झाले. सरपंचपती सुनील देशमाने, डॉक्टर बाहेती, फारुख शेठ सौदागर तसेच गावातील प्रमुख मंडळी आणि शिक्षकांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात झाडं लावली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकता निर्माण झाली असून शाळांचे प्रांगण आता अधिक हिरवेगार होणार आहे. कार्यक्रमाचं आयोजन एकता ग्रुप रायपूरतर्फे करण्यात आले होते. अध्यक्ष मोहम्मद फैयाज मोहम्मद एजाज, अध्यक्ष मुकीम शाह, सचिव शेख अजहर तसेच सर्व पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.